माझे नाव सोनाली नितीन ठोंबरे. मी जवखेडा ठोंबरे, राहणार जवखेडा ठोंबरे, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मा माझ्या लग्नाला सात वर्ष झाले होते, पण काही मुलबाळ होत नव्हतं. त्यामुळं आम्ही अगोदर एक दोन ठिकाणी दवाखाना करून बघितला, परंतु आम्हाला एका मॅडमनी सांगितल्यामुळे आम्ही सरांकडे आलो आणि आम्हाला त्यांनी अगोदरच म्हणजे I V एफबद्दल सांगितलं नाही. त्यांनी अगोदर आम्हाला गोळ्या औषधी देऊन बघितल्या दोन तीन महिने. त्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमच्यासाठी I V F हा बेस्ट पर्याय आहे, कारण तुमच्या लग्नाला आता सहा सात वर्ष कंप्लीट झालेले आहे. त्यानंतर आम्ही I V एफची ट्रीटमेंट घेतली आणि आम्हाला पहिल्याच हिच्या पहिल्याच अटेम्पमध्ये सक्सेस झालो आम्ही.
पहिल्याच अटेम्प्टमध्ये सक्सेसफुल झालो आहे.
आणि आम्हाला आता दोन जुळे मुलं झालेले, त्यामध्ये एक मुलगा आणि एक मुलगी आहे. आणि त्यांना काही काचात वगैरे ठेवायचं काम पडलं नाही, कारण सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही भरपूर काळजी घेतली. आणि नऊ महिने नऊ दिवस नऊ आठ महिने आणि नऊ दिवस पूर्ण झाले होते वरचे, परंतु बाळांचं वजन चांगलं असल्यामुळे त्यांनी आम्हाला सि सिझेरियन हा पर्याय सांगितला आणि आम्ही सिझेरियन करून घेतलं. आणि आमचे बाळसुद्धा खूप छान निघाले, त्यांना काही काचात ठेवायचं वगैरे काम पडलं नाही. सरांनी जसं आम्हाला सांगितलं तसंच आम्ही केलं. इथं मॅडम पण खूप छान आहे, त्या व्यवस्थित समजून सांगतात. त्याच प स्टाफसुद्धा छान आहे, कारण त्यांना कधी पण आपण म्हटलं इंजेक्शन घ्यायचं का काही, तर त्या अशा कंटाळा वगैरे करत नाही. आणि त्यांनी बी आम्हाला वेळोवेळी सरांच्या सोबत समजा का सरांना जसं सांगितलं तसं आम्हाला अजून समजून सांगितलं आणि मॅडमनी बी भरपूर समजून सांगितलं आम्हाला काय काळजी घ्यायची काय नाही. पैसे आणि हा एक मुद्दा म्हणजे पैशाचा, कारण बाजूला पैसे खूप जास्त लागतात. कारण माझी मैत्रीण मुंबईत राहते तर तिचे फक्त अडीच लाख रुपये ते नुसते ट्रीटमेंटचे सांगितलेले होते, त्याच्यातले अर्धे पैसे सुद्धा आम्हाला इथे लागलेले नाहीये. फक्त मेडिकल जे असतं, समजा मेडिकलचं तर आपल्याला द्यावंच लागणार आहे, पण सरांची फीस खूप कमी आहे आणि रिझल्ट खूप छान आहे. माझ्यासोबत जेवढ्या पण होत्या तर त्यांचे खूप सा चांगले रिझल्ट आलेले आहे आणि आता माझ्या मैत्रिणींना पण मी हा दवाखान्याबद्दल सांगितलेलं आहे.